राजाभाऊ राऊत.
विषय आमच्या ग्रामीण भागातला आहे, समुद्रातला विषय नाही भाऊ. आपणच ज्या संस्था आहेत आमच्या तलावावरती मोठे मध्यम प्रकल्प आहेत, त्याच्यावरती विशिष्ट संस्थाच आहेत.
तीन लाख तीन ला घ्यायला तर दहा मिनिट लेट झाले.
त्या तीन संस्था आहेत, त्या तीन संस्थांनी परत नवीन संस्था होऊन दिलेल्या नाहीत मॅनेज करून. आणि बरेच अधिकारी भाऊ आपल्याला पण मी भेटलो, तुम्हीही काय संस्थांची चौकशी लावली, त्या संस्थामध्ये स्थानिक मच्छीमारी तर नाहीत, पण कोणी निवावाला, कोण इन्कम टॅक्स भरतंय, कोण जी एस टी भरतंय, करोडो रुपयाची उलाढाल असणारी मच्छीमारी सभासद आहेत. आणि अशा ज्या संस्था आहेत त्या संस्था एवढं मॅनेजमेंट करतात भाऊ अधिकारी लेवलला. मी स्वतः आपल्याकडे एक वर्ष पाठपुरावा करतो, त्याच्यावरती तुम्ही स्वतःच नाही नाही विचार थांबा, सांग वस्तुस्थिती सांगू द्या.
राजाभाऊ प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न.
आणि त्याच्यावरती तुम्ही शेरा मारला आणि त्या संस्थांची चौकशी होईपर्यंत स्थानिक मच्छीमारांना पास देण्याचा निर्णय तुम्ही दिला, त्याबद्दल आमच्या एका मध्यम प्रकल्पावरती ती प्रक्रिया काही एक तारखेपासून सुरू झाली भाऊ, त्याच्याबद्दल तुमचं आभार व्यक्त करतो.
लक्षवेधी काय सांगू उद्या घेणार आहे उद्या?
परंतु हे जे मध्यम प्रकल्प वगैरे जे आहेत त्या ठिकाणी ठराविकच संस्थांची मक्तेदारी आहे.
राजाभाऊ प्रश्न घ्या आता, प्रश्न घ्या, प्रश्न प्रश्न घ्या.
ऐका ऐका एक मिनिट अध्यक्ष साहेब, फक्त सत्तर हजार रुपयामध्ये रोज पाच पाच लाख रुपयाचे मासे, ऐकून तर घ्या माझं, रोज पाच पाच लाखाचे मासे भाऊ, पाच पाच लाख रुपये तुम्हाला काही आहेत का अध्यक्ष साहेब?
खूप वेळ झाले, आपल्याला अर्थसंकल्पावर चर्चा घ्यायची आहे.
थोडं आमचं ऐकून घ्या, विनंती आमची, महत्वाचा विषय आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
फक्त तीनच संस्था आहेत, कुठलीही संस्था तिथं रजिस्टर होऊन दिली जात नाही, काही नाही. आणि फक्त सत्तर हजार रुपयामध्ये एक वर्ष महसूल मिळतो भाऊ. आणि जर स्थानिक मच्छीमाराकडनं केलं तर पंचवीस लाख रुपयाचं कलेक्शन एक वर्षाचं होऊ लागलेलं आहे माझ्या एका मध्यम प्रकल्पावरती. ह्याच्या बाबतीमध्ये जरी संस्थांनी काही ठेका घेतला तरी स्थानिक मच्छीमाराची उपासमार होती, बाहेरचे लोक आणून तिथं मच्छीमारी केली जाते आणि स्थानिक मच्छीमारी जर तलावात उतरला तर त्याला मारहाण केली जाते. तर ह्याच्या बाबतीमध्ये ज्या संस्था आहेत त्या जादा निर्माण करण्याकरता आपण मान्यता देणार आहोत का, हा एक प्रश्न आहे माझा. आणि जरी संस्थांना ठेका गेला कमी पैशामध्ये तरी स्थानिक मच्छीमारींना कायमस्वरूपी पास जसे उजनी धरणामध्ये आता तुम्ही आमच्या मतदारसंघामध्ये दिलेले आहेत तशा पद्धतीचे पास सातत्यानं ओपन करून देणार का, एवढाच माझा प्रश्न.
खरं तर सन्माननीय आमदारांना मी एकदा नाही तीनदा सांगितलं की जी बैठक आयोजित करेल त्याच्यामध्ये आपण सूचना कराव्यात.
का
आपण जे सांगतात की आपण जेव्हा संस्था रजिस्टर्ड करतो तेव्हा त्याचे निकष आहे. खरं तर तो संबंधित त्या संस्थेमध्ये ज्याला सदस्य घ्यायचं असतं त्यांनी पाण्यामध्ये उतरायचं असतं, पोहायचं असतं. पण आता काही ठिकाणी असा जसं म्हणता तसा एखाद्या अधिकाऱ्यांनी गैरप्रकार केला असेल तर त्याला पाण्यात उतरवण्याची व्यवस्था आपण निश्चितपणे करू.
पंधरा मिनिटं लेट आहे, पंधरा मिनिटं लेट आहे साहेब. डायरेक्ट प्रश्न घ्या.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.